बांदा येथील मुस्लिम फुले व्यापारी आफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी काही व्यक्तींकडून दिशाभूल करून हिंदू समाजाला आणि विशिष्ट तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजाने केला आहे. याबाबत सकल हिंदू समाजाने आज बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांना लेखी निवेदन सादर केले. या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित न थांबल्यास सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. आज बांदा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांना सकल हिंदू समाजाकडून हे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आदी उपस्थित होते. आफताब शेख यांच्या आत्महत्येच्या दुर्दैवी घटनेचा गैरवापर करून काही व्यक्ती एका कथित व्हिडिओद्वारे जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करत आहेत. तसेच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करून त्यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. सकल हिंदू समाजाने या गंभीर प्रकरणाच्या अनुषंगाने शांतता राखण्यासाठी आणि सत्य बाहेर आणण्यासाठी पुढील 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. आत्महत्येमागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील तणाव आणि वादविवाद यांची तपासणी व्हावी. तसेच मृतावर कोणतेही आर्थिक दडपण, कर्जबाजारीपणा किंवा आर्थिक देवाणघेवाण होती का याचा शोध घ्यावा. त्याचे मानसिक आरोग्य आणि पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार सुरू होते का याची तपासणी व्हावी. तसेच आत्महत्येपूर्वी व्हायरल होत असलेला व्हिडिओ कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी कोण उपस्थित होते आणि तो कोणत्या हेतूने प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणताही सबळ पुरावा नसताना केवळ हिंदू समाज अथवा हिंदू तरुणांनाच जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात आहे का याचा शोध घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसेच निवेदनाच्या शेवटी या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसेच निर्दोष व्यक्तींवर अन्याय होऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित न थांबल्यास सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी श्यामकांत काणेकर, लघु महादेश्वर, स्वागत नाटेकर, शीतल राऊळ, कृष्णा धुळपनवर, सुधीर राऊळ, मंदार कल्याणकर, आशिष कल्याणकर, साई कल्याणकर, मनोज कल्याणकर, सौरभ आगलावे, नंदू केळुसकर, संदेश पटेकर, सागर सावंत, सखाराम देसाई, गौरी कल्याणकर, नंदू कल्याणकर, केदार कणबर्गी, सोमकांत नानोस्कर, शैलेश केसरकर, वीरेंद्र आठलेकर, सर्वेश मोळीये, गुरुनाथ साळगावकर, कुणाल वरसकर, तन्वी काणेकर, प्रिया नाटेकर आदींसह हिंदू बांधव उपस्थित होते.
सकल हिंदू समाज म्हणून आपण निवेदन देत आहोत. प्रति पोलीस निरीक्षक, बांदा पोलीस ठाणे, ठाणे तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय: बांदा येथील अफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी होत असलेल्या दिशाभूल
जरा थांब हो.
दिशाभूल व हिंदू समाजाला लक्ष्य करण्याच्या प्रकाराविषयी सखोल चौकशी करण्याबाबत निवेदन, असं त्याचा विषय म्हटलं आहे. महोदय, बांदा गावातील मुस्लिम फुल व्यापारी अफ्ताब कमरुद्दीन शेख हा सुमारे वर्षभरापूर्वी फुलांची विक्री करताना फुलांवर थुंकून ती देवकार्याकरिता विक्री करत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. त्या संदर्भात सुमारे 8 महिन्यापूर्वी आम्ही पोलीस ठाणे येथे संपर्क साधून सदर प्रकार थांबविण्यात आला होता. या वर्तनावरून संबंधित व्यक्तीचा मानसिकदृष्ट्या असंतुलित किंवा कमकुवत स्वभाव असल्याचे नागरिकांना जाणवत होते. बांदा गावात इतर अनेक मुस्लिम व्यापारी आहेत, त्यांच्याकडे कधीही अशा प्रकारची तक्रार आढळून आलेली नाही. यावरून सदर व्यक्तीचे वर्तन वेगळे व मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचे प्रकर्षाने दिसून येते. अशा परिस्थितीत सदर व्यक्तीने अलीकडेच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समाजातील कुणाच्याही भावनांना धक्का न देता आम्ही या घटनेबद्दल संवेदना व्यक्त करतो. तथापि या आत्महत्येचा गैरवापर करून काही व्यक्ती एक व्हिडिओ दाखवत जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करण्याचा तसेच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करण्याचा व दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही विनम्रपणे पुढील बाबींची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहोत. सदर व्यक्तीने आत्महत्या करण्यामागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील वातावरण, तणाव, वादविवाद इत्यादींची तपासणी व्हावी. त्याची आर्थिक देवाणघेवाण, कर्जबाजारीपणा किंवा कोणतेही आर्थिक दडपण होते का याचा शोध घ्यावा. त्याचे मानसिक आरोग्य पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार घेत होते काय याची तपासणी व्हावी. आत्महत्येबाबत सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ नक्की कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी त्याच्याबरोबर कोण कोण व्यक्ती उपस्थित होत्या, तसेच हा व्हिडिओ का व कोणत्या हेतूने प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणतेही सबळ कारण किंवा पुरावा नसताना केवळ हिंदू समाज अथवा हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात आहे का याचा शोध घेऊन त्या अनुषंगाने योग्य कारवाई करावी. आमची नम्र मागणी आहे की या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसेच निर्दोष व्यक्तींवर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ नये. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल याची कृपया नोंद घ्यावी.
आम्ही आलेलो आहोत. आम्हाला या घटनेमध्ये काहीतरी कट कारस्थान दिसतंय, कारण गेली आणि कोण कोण आणि ती लोक हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात. ॲक्च्युअली बांदा गावामध्ये अजूनपर्यंत हिंदू मुसलमान अधिक असं कधीच झालं नाही. ही फॅमिलीसुद्धा सगळ्यांच्या चांगल्या जिव्हाळ्याची होती, परंतु आत्ता जे काहीतरी मागे तो जो मौलाना पकडला तो UPमधला मौलाना होता आणि तो बाहेरची लोक मौलाना होऊन इथे येतात आणि या तरुणांची टाळकी फिरवतात असा आमचा आरोप आहे. कारण पूर्वीचे लोक असे नव्हतेच. इथे शांतता कमिटीच्या बैठकीला तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल किती सगळ्यांचे एकामेकावर चांगले संबंध आहेत. त्यामुळे या गोष्टीची शहानिशा पोलिसांमार्फत व्हावी, निष्पक्षपणे व्हावी आणि आमच्या मुलांना जे काही त्यांनी उगाच याच्यात अडकवलेलं आहे त्यांच्यावर सुद्धा, त्या अडकवणाऱ्यावर सुद्धा योग्य प्रकारे कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून यापुढे जिल्ह्यामध्ये असे प्रकार घडणार नाहीत याची खबरदारी आता तुम्ही रक्षकच आहात, त्यामुळे तुम्हाला हे घ्यावीच लागेल. आणि तेच निवेदन द्यायला आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि माझ्याबरोबर आमचे हे सगळे मित्रमंडळी आणि सकल हिंदू समाजाचे लोक आलेले आहेत. आणि अजूनपर्यंत म्हणजे आम्ही काही केलं नव्हतं की कशाला उगाच मिटतंय तर मिटू द्या ह्याच हिशोबाने आम्ही गप्प राहिलो होतो. परंतु आत्ता कसं आहे की आम्ही काहीच नाही केलं तर त्याच्यामध्ये एक वेगळा हे होतो की हे नमले, हे झाले, कारण त्यांचा दबाव. कारण आम्ही त्या दुकान मालकाकडे, ज्याच्याकडे त्याचं दुकान होतं त्याच्याकडे काल मी स्वतः गेलो होतो, तर तो मला म्हणाला त्याला दुकान नको आहे, त्याला तुम्हाला नमवायचं आहे आणि सगळ्या जगाला दाखवायचं की आम्ही यांची जिरवली म्हणून. तर आम्हाला या गोष्टीत काही इंटरेस्ट नाही आहे, कोण नमले कोण दमले, परंतु आमच्या मुलांना जो त्रास होतोय त्याच्यातून आमची सगळ्यांची सुटका व्हावी आणि ह्या गोष्टीची सकल चौकशी व्हावी आणि यापुढे हे प्रकार असे या जिल्ह्यामध्ये घडू नयेत यासाठी आपण खबरदारी घ्यायची आहे. कारण तुमच्याकडे ऑथॉरिटी आहे चौकशी करायची, तुम्ही बोलू शकता.
ठीक आहे सर.
हां.
अजून कोण?
समाज बांधवांचा असू शकतो, काय त्याचं नाही, पण इतर काही संघटनांचे लोक आता तिकडून बाहेरून व्हिडिओ वगैरे करून ते त्यांचे विषय सुरू झालेले आहेत ते पेटवण्याचे.
थांब थांब, असू दे, असू दे.
ह्याच्यामुळे वातावरण आपलं इकडेचं बिघडायला नको याची जरा काळजी घ्यावी. विशेषतः ते एक सतीश भंडारे वगैरे असे काही जणांचे व्हिडिओ आत्ता फिरत आहेत की आम्ही बादल्यात जाणार, त्या त्याला भेटणार वगैरे, अशी जी काही प्रक्रिया आहे त्याच्यामुळे फुकटचं वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या गोष्टींवर आपण जरा लक्ष केंद्रित करावं असं वाटतं. बाकी काय नाही.
रंग जो दिला जातो ना, हा हिंदू मुस्लिम वितुष्टाचाच दिला जातो. बांदागाव कोण आहे इतिहासामध्ये जर पूर्ण जर अभ्यास केला ना तर बांदागावामध्ये मुस्लिम सरपंच दिलेला आहे. रिसेंटली बांदागावामध्ये कोण दिला आहे?
थोडक्यात बरोबर तुझं म्हणणं आशय कळला आपल्याला थोडक्यात म्हणजे कसं.
मुस्लिम उपसरपंच दिला. पण ह्याच्यामुळे हा जो काय प्रकार हिंदू मुस्लिम आजही आत्ताच्या घडीला सुद्धा 13 दुकानदार फुलवाले तिथे आहेत. कधी कुणाच्या बाबतीत कुणाचीही तक्रार नाही. एखाद्या चुकीच्या गोष्टीला जर आम्ही चूक म्हटलं तर त्याला कोणी नावं ठेवू नये. त्याने जी केलेली चूक होती त्याला त्या चुकीला त्याने स्वतः पण चर्चा केली, त्याने साहेबांच्या समोर झाली, त्याच्यानंतर निवेदनं झाली, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियासोबत चर्चा झाली की तुला व्यवसाय करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सपोर्टिव्ह आहोत. या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता हा जो काय योगायोग घडून आला ना, हा निव्वळ योगायोग आम्हाला तर असं वाटतं कोणीतरी मुद्दाम घडून आणलेला आहे. कारण ही जी 5 माणसं आहेत ह्यांची तुम्ही समाजामध्ये चौकशी करा, ह्यांनी कधी कोणाच्या गालावर थापड मारलेली नाही आहे.
ही माणसं कुणाच्या मृत्यूला कारण आणि मुळात आमचे ते संस्कारच नाही आहे की कोणाचा तरी जीव जावा आणि आम्ही त्यासाठी काम करावं, ही आपली कुणाची इच्छा नाही. हे पूर्ण काहीतरी सिंडिकेट आहे, ह्याच्या मागे खूप मोठं काहीतरी षडयंत्र आहे, हे आमचं 100% गॅरंटी आहे. आम्हाला तर असं वाटतं की त्यांच्या कुटुंबियांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तुमच्याकडे काही विटनेस नसताना तुम्हीच कोणीतरी व्हिडिओ करणार आणि आमच्या कुटुंबियांची नावं तुम्ही सोशल मीडियावर घेणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हरकत नाही. तुमच्या मनाचा उद्देश कळला.
पूर्ण फॅमिली डिस्टर्ब आहे सगळ्या.
ठीक आहे. आता तुमचं म्हणणं आपण ऐकलं सामान्य दिवस.
घरी आता ती एकटी असते वहिनी आमची आणि मुलं छोटी आहेत. आता त्या हिशोबाने आम्ही थोडी भीती वाटते की काय उद्या प्रकार होऊन आउटसाईडला घर आहे त्यांचं.
नाही नाही, बघा तुम्ही त्याबद्दल निर्धास्त राहा, असं काय नाही, असं आपल्या
हा बस त्यांचा सपोर्ट राहून दे, कारण ते कसे एकटीच असते.
नाही नाही, तुम्ही केव्हाही करा, 112ला केव्हाही कॉल करू शकता, इन टाईम केव्हाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपलं ग्रामीण भागात आपल्या जिल्ह्याची रचना कशी आहे की काय काय समजा धनगड वगैरे घर असे आहेत की त्यांना फोन केला तरी तिथं पोचायला एक तास लागतो. आपलं तर जवळ आहे, म्हणजे पोलीसपासून किती 5 मिनिटं अंतर फार फार जाऊ शकतं. तुम्ही ज्या वेळा कॉल कराल त्यावेळा तुम्हाला 100% रिस्पॉन्स मिळेल. आणि शंका वाटली तर तो आधी कॉल करा तासभर तरी सुद्धा येईल. चौकशी चालू आहे, चौकशीमध्ये काय निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपल्याला कळेल. नाहक कोणाला तरी बोलवणं आणि त्रास देणं अशा प्रकारचं कृत्य आमच्याकडून झालेलं नाही आणि होणार देखील नाही. मात्र चौकशी निष्पन्न करणं हे आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने केलं जाईल. तुमच्या भावना कळल्या, तुमचं निवेदन जे काय असेल ते आम्ही ॲज अ पोलीस ऑफिसर म्हणून स्वीकारून त्याप्रमाणे जे काय चौकशीमध्ये तुमचे पण जे काय मुद्दे असतील त्याचा देखील सारासार विचार केला जाईल आणि नाहक म्हणजे विना चौकशी होणार कारवाई अशा प्रकारचे 100% होणार याबद्दल मी आश्वस्त करतो.
हेच काय.